आणि कालकथित वा का दाभाडे यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली या ठिकाणी अर्पण करतो. वाका दाभाडेंच्या कार्याचा गौरव या ठिकाणी अनेक गोष्टींनी केलेला आहे. पुन्हा मी त्या मार्गावर जाऊ इच्छित नाही. पण दाभाडे साहेबांचे आणि माझे फार जुने संबंध आणि मला एक प्रसंग फक्त आठवतो, तेवढा मी तुमच्याशी शेअर करतो. तो आहे की मी जिल्हा काँग्रेस समितीचा अध्यक्ष असताना धम्मगिरी बौद्ध विहाराचं काम सुरू होतं आणि ते सातत्याने त्या कामामध्ये आपल्याला स्वतःला त्यांनी गुंतवून घेतलं होतं. आणि हे विहार उभं करण्यासाठी कुठून कुठून काय काय योगदान मिळू शकते यासाठी त्यांचा सातत्याने प्रयत्न असायचा. या जिल्ह्याचे संपर्क मंत्री शिवाजीराव मोघे होते आणि ते सामाजिक न्याय खात्याचे सुद्धा मंत्री होते. आणि योगायोगाने वाका दाभाडेंचे, माझे आणि बोर्डे सरांचे संबंध खूप चांगले, जिव्हाळ्याचे. सातत्याने ते माझ्याकडे यायचे, मी त्यांच्याकडे जायचो, आम्ही चर्चा करायचो हे वास्तू कशी उभी होऊ शकेल. तर वाका दाभाडेंनी एक प्रस्ताव माझ्याकडे ठेवला होता की शिवाजीराव मोघे समाज कल्याण खात्याचे मंत्री आहेत आणि योगायोगाने आपलं धम्मगिरी बुद्ध विहाराचं काम सुरू आहे, त्यांच्याकडून आपल्याला
त्याला सांगू द्या मिनिट आपण बोलणार म्हणून. हा. त्याला सांगू वकील साहेबांना.
थांब, आपण बोलायला.
काही योगदान मिळू शकेल का, शासकीय काही मदत कुठल्या प्रकारची, तो त्यांनी माझ्याकडे ठेवला आणि तोच प्रस्ताव मी शिवाजीराव मोघेंच्याकडे ठेवला.
साहेबांचं नाव
तर भरीव अशा प्रकारची मदत वाकाडे दाभाडेंच्या प्रयत्नामुळे त्या धम्मगिरी बुद्ध विहाराला झालेली आहे. आणि सातत्य कामामध्ये म्हणजे आंबेडकरी चळवळीला वाहून घेतलेलं, ज्याला म्हणतो की बाबासाहेब तर निघून गेले, बाबासाहेबांचा विचार लोकांपर्यंत पोहोचवणारी जी कमी होती ती अशा कार्यकर्त्यांनी भरून काढली होती. हे मग त्यांनी घर दार वगैरे बघितलं नाही, बाबासाहेबांचा विचार जेवढा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवता येईल तो प्रयत्न त्यांनी केला. आणि मला खूप त्यांच्याविषयी अभिमान वाटतो की वाकाडे दाभाडेंनी चळवळीचं काम फार नेटाने पुढे नेलं. ते आज आपल्यामध्ये नाही आहेत आणि ते गेल्याने त्यांच्या कुटुंबियावर, त्यांच्या आप्तस्थावर जो दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे त्या दुःखातून बाहेर निघण्याची शक्ती त्यांना देऊ अशा प्रकारची या ठिकाणी प्रार्थना करतो आणि माझे भावपूर्ण श्रद्धांजली या ठिकाणी अर्पण करतो. जय भीम.